नमस्कार, मी सोनाली, नेस्ट क्वीन चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण साबूदाणा वडे न फुटता कसे बनवायचे, चला तर मग पाहूया. मी इथे एक वाटी साबूदाणा भिजायला घातलेला आहे. तो फुगल्यानंतर न दीड ते पावणे दोन वाटी भरतो. साबूदाणा चांगला मोकळा झाला की यामध्ये आपण उकडलेले दोन बटाटे घालायचे आहेत. बटाटे मी इथे किसणीने किसलेले नाही आहेत, तर मी हातानेच यामध्ये कुस्करून घेतलेले आहेत. यामध्येच पाऊण वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट जास्त बारीक नाही आहे, तर तो जरा जाडसरच आहे. तीन ते चार मिरच्यांची चांगली बारीक पेस्ट करून घातली व चवीपुरतं मीठ घातलं. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी या पद्धतीने चांगलं मिक्स करून घेत आहे. हातामध्ये सहज याचा गोळा तयार होतोय. या पद्धतीने आपण याला चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण वडे तयार करायला घेऊया. vada आपल्याला जास्त जाडही बनवायचा नाही आहे व जास्त पातळही बनवायचा नाही आहे. जर vada जास्त जाड झाला तर तो तळताना फुटतो. त्यामुळे आपल्याला vada मीडियम साईजमध्येच ठेवायचा आहे, म्हणजे जास्त पातळही नाही व जास्त जाडही ठेवायचा नाही आहे. मस्त असा साबूदाणा vada तयार झालेला आहे. जास्त जाडही झालेला नाही आहे, जास्त पातळही झालेला नाही, मीडियम असा आपला साबूदाणा vada तयार झालेला आहे. याच पद्धतीने आणखी एक साबूदाणा vada मी तुम्हाला करून दाखवत आहे. हा देखील vada मी मस्त मीडियम साईजमध्येच बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा मीडियम साईजमध्ये हा देखील vada मी बनवलेला आहे. तर याच पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेणार आहोत. तर आपले सगळे वडे रेडी झालेले आहेत. त्यामधला पहिला लॉट आपण तळायला घेऊया. तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल आता चांगलं तापलं आहे. आता गॅस कमी करायचा आहे व त्यामध्ये आपल्याला वडे सोडायचे आहेत. एकाच वेळी इथे मी चार साबूदाणा वडे तेलामध्ये सोडलेले आहेत आणि हे दोन्ही बाजूने आलटून पलटून मी तळून घेणार आहे. साबूदाणा वडे मस्त फुगलेले आहेत, त्याला रंग देखील चांगला आलेला आहे. साबूदाणा वडे आपले तयार झालेले आहेत. आता आपण याला काढून घ्यायचं आहे. याच पद्धतीने मी बाकीचे देखील साबूदाणा वडे तळून घेणार आहे. आपले सगळे साबूदाणा वडे तयार झालेले आहेत. तर आपण दह्यासोबत याला सर्व करूया. इथे आपले मस्त असे साबूदाणा वडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.